सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. चेहऱ्यावर अनावश्यक उगवलेले केस म्हणजे कधी कधी हनवटीवर असलेले केस, ओठाच्या वर असलेले केस किंवा गालाच्या या बाजूला असलेले असे केस ही सध्या एक मोठी समस्या बनत चालली आहे. महिलांना, मुलींना हा प्रॉब्लेम जास्त सतावत आहे आणि त्यामुळे महिला, मुली चिंतेत असतात की या अनावश्यक केसांचं करायचं काय. तर यावर कोणते कोणते उपाय केले जातात हे आपण आता प्रथम पाहूयात. यावर ब्लीच करणं हा एक उपाय असू शकतो. ब्लीचमुळे काय होतं तर ब्लीचमध्ये ऍक्टिव्हेटर नावाचा एक घटक असतो. ऍक्टिव्हेटर ऍड केल्यामुळे ब्लीचमुळे या केसांना एक ब्राऊन कलर म्हणजे तपकिरी रंगाचा शेड प्राप्त होते. ते केस कुठेही जात नाहीत, ते केस तिथेच असतात, परंतु त्यांना एक ब्राउनिश शेड आल्यामुळे ते केस दिसून येत नाहीत एवढंच होतं. ते केस ब्लीच केल्यानंतरही तसेच असतात. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे वॅक्स. वॅक्सनेही हे केस पार्लरमध्ये काढले जातात, परंतु सेन्सिटिव्ह स्किन असेल तर या वॅक्सने काहींना त्रास होऊ शकतो. वॅक्स कधी कधी जे आपण हाताला, पायांना वॅक्स वापरतो ते चेहऱ्याला वापरून चालत नाही. चेहऱ्यासाठी वेगळ्या प्रकारचं वॅक्स असतं आणि हे जर काही जणींना माहीत नसेल तर पार्लरमध्ये साध्या वॅक्सने चेहऱ्याला वॅक्स केल्यामुळे त्रास होऊ शकतो, चेहऱ्याला काही इजा होऊ शकते, चेहरा खराब होऊ शकतो. त्यामुळे चेहऱ्याचं वॅक्स करताना विशेष काळजी घ्यावी लागते. आणि आता आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये जे मेन आपण पाहणार आहोत ते म्हणजे एक घरगुती उपाय, एक नॅचरल उपाय जो आपल्या घरगुती पदार्थांनी बनणारा एक फेस पॅक आहे आणि तो फेस पॅक लावल्यावर तुमच्या चेहऱ्यावरील केस कमी होणार आहेत. चेहऱ्यावर केस असतील तर चेहऱ्याला एक काळपटपणा येतो आणि एक टॅनिंग झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे देखील अनावश्यक चेहऱ्यावर केस मुलींना नको वाटतात आणि यासाठीच मी आज एक सुंदर घरगुती उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय सोपा आहे, सगळे पदार्थ आपल्या घरात अगदी इझिली उपलब्ध होणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर उपाय कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच घरगुती उपाय, सोप्या सोप्या गोष्टी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून रोज पाहायला मिळत असतात आणि या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण वळूया आपल्या उपायाकडे. प्रथम आपल्याला एका वाटीत अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. हे अर्धी वाटी दूध आपल्याला पातेल्यात उकळायला ठेवायचं आहे.
दुधाला उकळी आलेली असताना त्यात आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा चमच्याने ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साखर मिक्स करायची आहे. साखर मिक्स झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला आंबे हळद घालायची आहे. अर्धा चमचा आंबे हळद घालायची आहे. आंबे हळद घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ऍड करायची आहे कॉफी, जी आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध असते. कॉफी झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. याच मिश्रणामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर शेवटी आपल्याला गव्हाचं पीठ जे आपल्या घरात सहजरित्या उपलब्ध असतं ते गव्हाचं पीठ या मिश्रणात घालायचं आहे आणि त्याची गॅसवरच मंद आचेवर छान एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. गॅस नेहमी मंद असावा, गॅस कायम मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवर आपल्याला ही पेस्ट, हे फेस पॅक तयार करायचं आहे आणि छान असं एक तुमचं फेस पॅक गॅसवर वरून काढल्यावर हे तयार होणार आहे. एका वाटीत हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण वाटीत काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा खोबरेल तेल ऍड करायचं आहे. मॉइश्चरायझर सारखं जे काम करेल आणि जे आपल्या चेहऱ्याला ड्रायनेस येऊ देणार नाही. या फेस पॅकमुळे काही लोकांची स्किन ड्राय पडू शकते, तर स्किन ड्राय पडू नये यासाठी आपल्याला या फेस पॅकमध्ये 2 चमचे खोबरेल तेल ऍड करायचं आहे. खोबरेल तेल आपल्या घरात सहज उपलब्ध होतं, तर असं हे खोबरेल तेल या मिश्रणात आपल्याला टाकायचं आहे आणि या वाटीत थोडंसं थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे. फार थंड करू नका, कोमट असतानाच हे मिश्रण आपल्याला आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. फार गरम नको आणि फार थंडही नको, असं मध्यम असं असलेलं मिश्रण आपल्याला सहन होईल तसं वॅक्स ज्या पद्धतीने आपण मीडियम लावतो त्या पद्धतीने असं मीडियम असलेलं असं हे मिश्रण आपल्याला आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. हे मिश्रण लावल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चेहऱ्यावर 20 ते 25 मिनिटं ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनिटं हे व्यवस्थित वाळू द्यायचं आहे. वाळल्यामुळे हे चेहऱ्यात व्यवस्थित मुरणार आहे आणि ज्या जागेवर केस आहेत तिथं हे मिश्रण दाट लावायचं आहे, एक जाडसर थर लावायचा आहे, फार पातळ लावायचं नाहीये, भरपूर प्रमाणात जाडसर थर द्यायचा आहे. आणि हे आता आपण यातले घटक कोणते कोणते आहेत ते परत एकदा पाहूया. दूध, दुधामुळे आपली त्वचा ही मुलायम सतेज होण्यास मदत होते, त्यामुळे पहिला घटक आपण घेतलेला आहे तो म्हणजे दूध. यानंतर साखर, साखर ही एक नॅचरल स्क्रब आहे आणि चेहऱ्याला ही पेस्ट चिटकून राहावी, आपल्या केसांवर या पेस्टने चांगलं काम करावं म्हणून यात साखर घालणं महत्वाचं आहे. यानंतरचा तिसरा घटक जो म्हणजे आंबे हळद. आंबे हळदीने तुमच्या चेहऱ्याला एक छान ग्लो येणारे, एक तजेला येणारे. आंबे हळद चेहऱ्याला वापरलेली नेहमी चांगलीच असते.
त्यामुळे आंबे हळद आपण यात घालणार आहोत. कॉफी हे देखील एक नॅचरल स्क्रब आहे आणि कॉफी चेहऱ्याला लावलेली उत्तम असते, त्यामुळे याच्यामध्ये आपण कॉफी घातलेली आहे. यानंतर गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाने एक प्रकारचा चिकटपणा या मिश्रणाला येणार आहे आणि हा चिकटपणा आल्यामुळे हे मिश्रण आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित बसणार आहे आणि केस आपल्याला मुळापासून काढण्यासाठी या गव्हाच्या पिठाची मदत होणार आहे. त्यामुळे गव्हाचं पीठ देखील यामध्ये ऍड करायचं आहे आणि एक व्यवस्थित कन्सिस्टन्सी येईल अशा पद्धतीने, फार पातळ नाही आणि फार घट्ट नाही अशा एका व्यवस्थित कन्सिस्टन्सीने हे बनवून घ्यायचं आहे. आपल्याला व्यवस्थित एक जाडसर थर चेहऱ्याला देता येईल अशा पद्धतीने हे मिश्रण बनवायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर असं हे मिश्रण वाटीत घेतल्यानंतर कोमटसच मिश्रण आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे. आता 20 ते 25 मिनिटं जर झाली असतील तर पुन्हा एकदा एका वाटीत कोरडं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि कोरड्या गव्हाच्या पिठानेच पीठ चेहऱ्याला लावूनच हे मिश्रण वाळलेलं जे आपलं फेस पॅक आहे ते गव्हाच्या पीठ चेहऱ्याला लावून आपल्याला हाताने चोळून काढायचं आहे. पिठाच्या मदतीने चोळून हे फेस पॅक आपल्याला काढायचं आहे. लगेचच पाणी लावायचं नाहीये, तर हाताने चोळूनच हे मिश्रण आपल्याला फेस पॅक काढायचं आहे. पाणी लावलं तर त्यातलं जे केस निघण्यासाठी जे आपल्याला फ्रिक्शन पाहिजे आहे ते त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. त्यामुळे फेस पॅक वाळला लगेच पाण्याने धुवून टाकू असं करायचं नाहीये, तर गव्हाच्या कोरड्या पिठाने ते चेहऱ्यावरचा फेस पॅक आपल्याला हाताने चोळून काढायचा आहे. ज्यावेळी आपण हा फेस पॅक काढू त्यावेळी त्यासोबत नको असलेले चेहऱ्यावरचे केस निघून येतील आणि याबरोबरच चेहऱ्याला एक ग्लो आलेला तुम्हाला बघायला मिळेल. एक छान असा तजेला ग्लो आणि चेहऱ्याचा रंग देखील उजळलेला दिसेल. अशी ही Home remedy आहे. चेहऱ्यावर केस नसतील तरी देखील तुम्ही हा फेस पॅक चेहऱ्याला लावून पहा आणि रिझल्ट्स पहा. चेहरा अतिशय सुंदर, मुलायम आणि सतेज दिसतो. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपण पार्लरमध्ये जाणं जर आपल्याला शक्य नसेल, पार्लरमध्ये वेळ घालवणं आपल्याला परवडत नसेल, आपल्या खिशाला पार्लर परवडत नसेल, तर घरगुती एक वॅक्स मी तुम्हाला सांगते. पार्लरमध्ये जसं वॅक्स बनवतात तसं आपण घरी देखील बनवू शकतो, अगदी घरगुती पदार्थांच्या मदतीने आणि चेहऱ्यासाठी सेफ देखील आहे. तर पहिल्यांदा यासाठी काय करणार आहात, एका पातेल्यात 2 चमचे साखर घ्यायची आहे. नंतर यात थोडंसं गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. हे साखर, लिंबू, पाणी हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवायचं आहे आणि याला एक साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. सतत चमचाने हलवत राहायचं आहे आणि एक तारी असा छान पाक तयार झाला, ते मिश्रण चिकट झालं की ते मिश्रण आपल्याला खाली उतरवायचं आहे. एक लक्षात ठेवायचं, मिश्रण तयार करताना गॅस नेहमी मंद ठेवायचा आहे. मंद आचेवर, एकदम कमी गॅसवर आपल्याला हे उकळायचं आहे. हे करपायची जास्त शक्यता असते. आणि त्यानंतर हे मिश्रण खाली घ्यायचं आहे. गॅसवरून खाली घेतल्यानंतर एक चिकट वॅक्स सारखा पदार्थ तयार झाला असेल. कोमट कोमट असतानाच हे वॅक्स आपण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे वॅक्स स्ट्रिप्स असतील तर वॅक्स स्ट्रिप्सच्या मदतीने किंवा आपल्याकडे एक जुनं जीन्सचं कापड असेल तर ते जीन्सचं कापड चौकोनी आकारात कापून त्याच्या छोट्या वॅक्स स्ट्रिप्स तयार करून त्या कापडाने आपण वॅक्स लावल्या आधी वॅक्स चमचाने जिथे केस आहेत तिथे लावून घ्यायचं, पातळ थर लावायचा आणि जीन्सच्या कापडाचा वापर स्ट्रिप्स सारखा करून आपण ते केस झटका देऊन हाताने काढून घ्यायचे आहेत. वॅक्स करताना पार्लरमध्ये ज्या प्रकारे केस काढले जातात त्या पद्धतीने केसांची ग्रोथ जर या बाजूने असेल तर अपोजिट साइडला झटका देऊन ते केस आपल्याला काढायचे आहेत. तर हा देखील अतिशय सोपा, घरगुती आणि कमी खर्चात होणारा उपाय आहे. याने देखील तुमचे केस काढले जातील. म्हणजे हे घरगुती वॅक्स झालं एक प्रकारचं. आणि पहिला जो उपाय होता तो घरगुती फेस पॅक झाला. त्या फेस पॅकने तुमचे केस एका वापरात कमी होणार नाहीयेत किंवा एका वापरात सगळे केस जाणार नाहीयेत. तर तुम्ही तो उपाय जसा 2 महिने 3 महिने कंटिन्यू कराल तसे तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसणार आहेत. येणारे केस अतिशय कमी प्रमाणात येणार आहेत आणि तुमचा जो चेहऱ्यावरचा वाढलेल्या केसांचा त्रास आहे तो अगदी कमी होणार आहे. तो उपाय जो फेस पॅकचा उपाय आहे तो तुम्ही आठवड्यातून 2 वेळा करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक छान ग्लो येणार आहे, त्वचा टवटवीत दिसणार आहे. आंबे हळद, दूध हे पदार्थ चेहऱ्यासाठी खूप चांगले आहेत. त्यामुळे अमेझिंग असे रिझल्ट्स तुम्हाला त्या फेस पॅकचे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे फेस पॅक नक्की बनवा. रिझल्ट्स काय येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही पार्लरला जाण्याची गरज पडणार नाही आणि नैसर्गिक घटकांमधून नैसर्गिक उपचार करून आपल्या त्वचेला छान तजेलदार ठेवता येईल. धन्यवाद.